मौदा तालुक्यातील खात येथे रामटेक लोकसभा महाविकास आघाडीचे उमेदवार श्यामकुमार बर्वे यांच्या प्रचारार्थ माजी खासदार प्रकाशभाऊ जाधव यांची जाहीर सभा खात येथे घेण्यात आली. सभेला उपस्थित देवेंद्र गोडबोले, रश्मिताई बर्वे, तापेश्वरजी वैद्य, स्वप्नील श्रावणकर, राजकुमार ठवकर, मंगेश तलमले, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती, राजू वैद्य, भगवान डोकरीमारे, राकेश बागडे, शैलेश गिरेपुंजे, श्रीकांत राऊत, धनंजय सिंग वैद्य, महाविकास आघाडीचे संपूर्ण कार्यकर्ते, गावकरी, नागरिक मोठ्या संख्येने सभेला उपस्थित होते.
तिला एवढं गरीब किंवा एवढं खालच्या दर्जाचं समजते. सत्तर ऐंशी रुपयाची साडी आम्हाला फेकते. सत्तर ऐंशी रुपयाची साडी कंट्रोल मधून काही काही महिलांना वाटल्या गेली आहे. यांना सरकारला काहीतरी महिलांची, तुम्ही महिलांची इज्जत करता, मग चांगल्या द्या, नाही तर देऊ नका. कोण मागायला आलो होतं यांना आम्हाला साड्या पाहिजे म्हणून? पण आज या सरकारला धडा शिकवणं फार महत्वाचं आहे. आज जिल्हा परिषदच्या शाळा तुम्ही बघा, जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये नऊशे शिक्षकांची जागा रिक्त आहे, नऊशे. आता तर मला वाटते आकडा वाढला असेल, काही शिक्षक रिटायर झाले असेल, हजारावर गेला असेल आकडा. तुम्ही का शासकीय पदभरत्या करत नाही? तुम्ही मोठ्या मोठ्या गोष्टी करता. तुम्ही पंतप्रधान, तुम्ही आमच्या गावामध्ये कणांमध्ये येता, मग तुम्ही आमच्या युवकाला काम देण्याचं का तुम्ही गोष्ट करत नाही? का तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना न्याय देण्याची गोष्ट तुम्ही करत नाही? इस कनान में बाबा जुमदेव जी की पावन धरती पे मैं आया हूँ, मैं बाबा जुमदेव जी को नमन करता हूँ. नाव घेतलं किती मोठं झालं, पण आज एक मनामध्ये वाईट वाटलं. नानांनी ज्या उमेदवारासाठी प्रचार करायला आमच्या बाबाचं नाव घेतलं, आज आमच्या बाबानं वाईट व्यसन व्यसन निर्मूलनसाठी गावोगावी खेडोपाडी गेले, दारूचे दुकानं, दारूच्या व्यसनापासून आमच्या लोकांना दूर ठेवलं. आज त्या उमेदवाराचे चार चार दारूचे दुकानं नागपूरच्या शहरामध्ये आहे. अशा उमेदवारासाठी तुम्ही आमच्या बाबाचं नाव घेता? तुम्हाला बाबा कधीही माफ करणार नाही, तुम्हाला धर्म कधीही माफ करणार नाही, तुम्हाला कोणताच देव कधी माफ करणार नाही. कारण तुम्ही राजकारणामध्ये देव, धर्म, पंथ तुम्ही आणता. तुम्ही देवाच्या नावावर राजकारण करता, तुम्ही विकासाच्या नावावर राजकारण करा. तुम्ही सांगा, मागच्या दहा वर्षामध्ये तुम्ही किती विकास केला? तुम्ही फक्त रेल्वे वीक, एअरपोर्ट वीक, काही शासकीय योजनाचं खाजगीकरण करा, हे काय लावलंय? काय लावलंय?
जात नाही. देशाचे क्रम आणि उपक्रम विकण्याचा धंदा जोराशोरानं सुरू आहे. देश अशा अवस्थेमध्ये कोणाच्या हवाले करायचा जेव्हा देश कर्जामध्ये बुडाला. दोनशे पासष्ट लाख कोटीचं कर्ज या देशावर झालं आहे. एवढ्या कोटीचं कर्ज झाल्यानंतर सुद्धा गोरगरिबांच्या ताटातलं अर्धअन्न गायब होणं आणि महागाई आकाशाला जाऊन भिडणं, सरकार बाप असतो, घर कसं चालवायचं याचं नियोजन करण्याची जबाबदारी सरकार म्हणून आपल्याला बहाल केलं जातं. आणि असं असताना हा देश अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये लोकशाहीचा सर्वोच्च आनंदमय असा उत्सव निवडणूक, या निवडणुकीच्या तोंडावर खऱ्या अर्थानं आचारा विचाराचं रणकंदन गावागावामध्ये येऊन प्रत्येक पक्ष आपली बाजू मांडून मताचं दान आम्हालाच द्या असं अपील खऱ्या अर्थानं करण्याचा हा कार्यक्रम. माझे सहकारी मित्र काँग्रेसचे उपाध्यक्ष नरेश बर्वेजी, कनानमधली आता सभा आटपून मी इथे आलो. कनान माझं गाव. कनानमध्ये सभेचा मंडप, सभेतील खुर्च्या पोलीसवाल्यांनी जप्त केल्या. पोलीसवाल्यांनी खुर्च्या उचलून तो पेंडॉल बिंडॉल काढण्याचा धंदा केला. आत्ता आता एक दोन तास झाले असते. मी कोदामेडीवरून कनानला परत नरेशला सांगितलं, काही झालं तरी साल्यांना हम हमलासारखा बदलून लावा.
जे प्रदेश अध्यक्ष रामटेक लोकसभेमध्ये राहतात, या फडणवीस या जिल्ह्यामध्ये राहतात आणि या सीटवर जर आपला पराभव होत असेल तर मोदीने का उत्तर द्यावं हा गहन प्रश्न या लोकांसमोर आला. म्हणून त्याच्यामधून यांना दुर्बुद्धी सुचली आणि एका सर्वसामान्य स्त्रीच्या फार्म कापून त्यांची राजकीय हत्या करण्याचं पाप भारतीय जनता पक्षाने केलं. आणि जे काही झालं, भा-, भाभी असो का भैया असो, दोन्ही चालते आम्हाला. आणि या निवडणुकीत बबलू भाऊ बर्वे एका ग्रामपंचायतचा उपसरपंच आणि ज्या माणसाला ग्रामपंचायतचा अनुभव आहे तोच खऱ्या अर्थानं या देशाचा विकास करू शकते. कारण गावातल्या सर्वात जास्त समस्या जर कोणाला माहीत असेल तर गावातल्या माणसाला माहीत राहतं, गावाच्या सदस्यांना, उपसरपंचांना, सरपंचांना माहीत राहतं. मागच्या दोन हजार चौदा मध्ये सरकार या ठिकाणी नरेंद्र मोदींचं सरकार आलं. बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार मोदी सरकार हा नारा देऊन सत्तेत आलं सरकार. आलं का नाही आलं? काही भाव कमी झाला, पेट्रोलचा भाव कमी झाला, काही डिझेलचा भाव कमी झाला, काही सिलेंडरचे भाव कमी झाले का? सल्फेटचे भाव कमी झाले नाही. आणि म्हणून हे सरकार सत्तेवर आलं, त्या सत्तेचं पालन करतं आपल्याला वाटलं होतं का हे नरेंद्र मोदीचे सरकार आलं तर सर्वसामान्य माणसाला न्याय मिळेल, गोरगरिबांच्या हितासाठी हे सरकार काम करेल. परंतु एक कोण दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस पर्यंत जर या सरकारनं कोणाचं काम केलं असेल, अदानी आणि अंबानी या दोनच माणसासाठी काम केलं. आणि म्हणून हे सरकार सत्तेत राहण्याचा यांना अधिकार नाही. चारसो पार म्हणतात, चारसो पार.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.